मित्रो नमस्कार. आज जागतिक जल दिन. पाण्याला आपण जीवन म्हणतो. पाण्याला जीवन म्हणण्याचं कारण, पाणी ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी एक जीवसृष्टी निर्माण होते. त्या जीवसृष्टीमध्ये जलचर येतात, भूचर येतात, वनस्पती येतात आणि त्याच्यामधून एक वेगळं जीवसृष्टी किंवा एक जीवचक्र तयार झालं असं आपल्याला म्हणता येतं. मानवाने ज्यावेळेस एक स्वतःची संस्कृती विकसित करायला सुरुवात केली, त्यातला पहिला टप्पा होता तो म्हणजे एकत्र राहणं किंवा आपलं एक राहण्यासाठीचं कायमचं ठिकाण तयार करणं. आणि ही राहण्यासाठी जी ठिकाणं तयार केली त्याला आपण वस्ती म्हणतो. ही वस्ती मानवाने करायला जी सुरुवात केली ती नद्यांच्या काठी. नद्यांच्या काठी अशा प्रकारे वस्ती निर्माण करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्या ठिकाणी असणारा कायमस्वरूपी पाण्याची उपलब्धता. या पाण्याचा वापर मानव जसा पिण्यासाठी करतो तसाच स्वच्छतेसाठी, शेतीसाठी आणि त्यानंतर घराच्या स्वच्छतेपासून इतर सर्व गोष्टीसाठी करायला सुरुवात केली. त्यामुळं नद्यांच्या काठावरती मोठमोठी शहरं विकसित झाली आणि त्या शहरांच्या विकासाबरोबर जसं जसं तंत्रज्ञान बदलत गेलं तस जसजशी मानवाने प्रगती करायला सुरुवात केली, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं वेगवेगळे संसाधनं निर्माण करून आपलं जीवन अधिक सुखकर करण्याचा प्रयत्न केला, त्या त्या ठिकाणी नद्यांच्या प्रदूषणामध्ये भर पडली. प्रत्येक घटकासाठी जमिनीवरती एक स्वतःची जैविक सृष्टी असते, तशीच पाण्यामध्ये स्वतःची एक जैविक सृष्टी आहे आणि ही जैविक सृष्टी हळूहळू नष्ट होत चालली. त्या नद्यांच्या पाण्यामध्ये येणारे वेगवेगळे प्रदूषक घटक हे त्या पाण्याला ऑक्सिजन विरहित करायला लागले आणि त्याच्यातून नद्यांच्या प्रदूषणाचा प्रश्न निर्माण होऊन ज्या नद्या सुरुवातीला जीवनदायिन्या मानल्या जात होत्या त्या नद्या आज मृत्यूदायिन्या बनल्या आहेत की काय असा प्रश्न निर्माण होतो. या प्रश्नावरती आज चर्चा करण्याचं कारण म्हणजे आज जागतिक जलदिन आहे आणि जलदिन साजरा करण्यापाठीमागचा महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे माणसाला पाण्याबद्दल एक जाणीव व्हावी, पाण्याबद्दल एक शहाणपण यावं, पाणी स्वच्छ कसं राहील, प्रदूषण विरहित कसं राहील यासाठी माणसाने विचार करावा आणि त्या विचाराबरोबरच कृती करावी. या दृष्टीनं जागतिक पातळीवरती जागतिक जलदिन साजरा केला जातो. आज या जागतिक जलदिनाच्या निमित्तानं जगातल्या बारा सर्वाधिक प्रदूषित नद्यांचा आपण विचार करणार आहोत. या नद्या ज्या प्रदूषित होतात त्या नद्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरी वस्तीतून बाहेर पडणारं घाण पाणी, कृषी उद्योगामध्ये जास्त प्रमाणात वापरली जाणारी रसायनं आणि उद्योगधंद्यातून वापरलं जाणारं पाणी जे असतं ते घाण पाणी त्या नद्यांच्या पात्रामध्ये जसंच्या तसं मिसळणं ही सर्वात महत्त्वाची कारणं दिसतात. या जगातल्या सर्वाधिक प्रदूषित बारा नद्यांच्या मध्ये दुर्दैवाने भारतातील दोन नद्यांचा समावेश होतो आणि त्यातील एक ज्या नदीला धार्मिक महत्त्व आहे, जी नदी सर्वांचं पाप धुवून टाकते असं म्हटलं जातं, त्या गंगा नदीचा सुद्धा समावेश होतो आणि ही गंगा नदी सर्वाधिक प्रदूषित नदी म्हणून जागतिक पातळीवर ओळखली जाते. गंगा नदीमध्ये आपण विचार जर करायला गेलो तर मिसळणारे घटक जे आहेत ते शहरातील सांडपाणी, वापरलं जाणारं पाणी, उद्योगधंद्यातलं पाणी हे सर्वाधिक प्रमाणात मिसळत असल्यामुळं गंगा नदी ही प्रदूषित होते. तसं पाहिलं तर जगातली तिसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक लांबी असणारी नदी, उगमाजवळ अतिशय चांगलं स्वच्छ पाणी घेऊन वाहणारी ही नदी जसजशी पुढे वाहायला सुरुवात होते त्यानंतर ती इतकी प्रदूषित होत जाते की तिचं पाणी हे पिण्यायोग्य राहत नाही आणि त्यामुळं गंगा नदी ही जगातली सर्वात प्रदूषित नदी मानली जाते. दुसरी नदी सुद्धा गंगा नदी इतकीच प्रदूषित आहे, मात्र ती इंडोनेशियातील आहे. सिट्रम नदी नावाची जी नदी आहे त्या नदीच्या काठावरती दोन हजार पेक्षा जास्त उद्योगधंदे उभारण्यात आलेले आहेत आणि या उद्योगधंद्यातलं पाणी या सिट्रम नदीमध्ये सोडण्यात येतं आणि त्यामुळं अगदी उगमापासूनच ही नदी प्रदूषित होत जाते. या नदीतलं पाणी जे आहे ते पाणी वापरल्यामुळं इंडोनेशिया देशामध्ये दरवर्षी पन्नास हजार पेक्षा जास्त मृत्यू होतात असं सांगण्यात येतं. या नदीच्या प्रदूषणाचा दर्जा हा सुद्धा गंगा नदी इतकाच वाढलेला आहे असं संशोधकांचं मत आहे. तिसरी नदी जी आहे तिच्या प्रदूषणाचं कारण मात्र खूप वेगळं आहे. तिसरी नदी जिला आपण पीत नदी किंवा येलो रिव्हर म्हणून इंग्रजीमध्ये ओळखलं जातं ती चीनमधील सर्वाधिक लांबीची नदी. खरं सांगायचं झालं तर चीनचं अर्थचक्र या नदीवरती अवलंबून होतं. मात्र चीनने जमिनीच्या पोटात दडलेली जी सर्व खनिजं आहेत ती खनिजं काढण्यासाठी या नदीच्या काठावरती उत्खनन सुरू केलं, तिच्या उगमाजवळ उत्खनन सुरू केलं आणि त्यामुळं पीत नदी अगदी उगमापासूनच प्रदूषित होऊन व्हायला सुरुवात होते. या नदीमध्ये जड धातू ज्यांच्यामुळे कर्करोगासारखा आजार निर्माण होऊ शकतो असे घटक मिसळत असल्यामुळं ही नदी आणि या नदीतलं पाणी हे वापरण्यास योग्य राहत नाही.
त्याचबरोबर अनेक कोळशाच्या खाणी या पीत नदीच्या कडेला आहेत. कोळसा ज्यावेळेस काढला जातो त्यावेळेस उरलेल्या मातीतून मोठ्या प्रमाणात जड धातू, पारा, शिस यासारखे जे विषारी घटक आहेत ते घटक सुद्धा या नदीच्या पाण्यामध्ये मिसळतात आणि त्यामुळे प्रदूषणाचा धोका सर्वाधिक वाढत जातो. त्याचबरोबर नागरी वस्त्यामधून बाहेर पडणारं पाणी हे सुद्धा प्रदूषणाचं महत्त्वाचं कारण मानलं जातं. मात्र खाणीतून बाहेर पडणारं माती मिश्रित पाणी जे आहे त्या पाण्यामुळे या नदीचा रंग सुद्धा पिवळा झालेला आहे आणि त्यामुळेच तिला पीत नदी असं म्हटलं जातं. पूर्वी सुद्धा या नदीचा रंग पिवळा होता, मात्र तो जमिनीवरची माती वाहून येत असल्यामुळे होता. आत्ता मात्र खाणीतील प्रदूषकांच्या सह येणाऱ्या पाण्यामुळे ही नदी प्रदूषित झालेली आहे आणि त्याच्यातलं जलचक्र, जलजीवसृष्टी ही पूर्णतः नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. जगातली एकमेव नदी अशी आहे जी चौथी सर्वाधिक प्रदूषित नदी मानली जाते, ती म्हणजे युरोपमधून वाहणारी सर्वो नदी. या नदीतलं पाणी घाण होण्याचं, प्रदूषित होण्याचं एकमेव कारण आहे या नदीच्या काठावरती असलेल्या नागरी वस्त्यामधून बाहेर पडणारं पाणी. खरं सांगायचं झालं तर नागरी वस्तीतून बाहेर पडणारं पाणी जे ते पाणी एक प्रक्रिया करून, रिसायकलिंग करून पुन्हा त्या पात्रामध्ये जाणं गरजेचं असतं किंवा ते पाणी त्याही पेक्षा पात्रात मिसळू न देता ते शेतीसाठी, जनावरांसाठी चारा तयार करण्यासाठी वापरणं हे अधिक संयुक्तिक असतं. मात्र या सर्व नदीमध्ये नागरी वस्त्यातलं पाणी कोणतीही प्रक्रिया न करता सोडल्यामुळं ही जगातील सर्वाधिक प्रदूषित असलेल्या नद्यामध्ये चौथ्या क्रमांकाच्या स्थानावरती जाऊन बसलेली आहे. पाचवी नदी ही आपल्या शेजारी असलेल्या बांगलादेशमधील नदी आहे. बरीगंगा म्हणजे गंगेचंच एक दुसरं रूप आहे असं मानलं जातं. ही बांगलादेशमधील सर्वाधिक लांबीची नदी. बांगलादेशचं अर्थचक्र या नदीवरतीच अवलंबून आहे असं मानलं जात होतं. मात्र आत्ता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की या नदीतलं पाणी पिल्यामुळं जुलाबापासून ते टायफॉइड पर्यंत अनेक प्रकारचे रोग लोकांना होतात आणि त्यामुळे या नदीतलं पाणी कोणत्याही कारणासाठी वापरण्यास योग्य नाही अशी परिस्थिती त्या नदीच्या समुद्राला मिळण्याच्या ठिकाणापासून कित्येक किलोमीटर आतपर्यंत मानलं जातं. या नदीच्या काठावरती असलेले कातडी उद्योग, उद्योगधंदे आणि नागरी वस्त्या यामधून बाहेर पडणारं पाणी जे आहे ते पाणी प्रदूषणाचं महत्त्वाचं कारण मानलं जातं आणि त्यामुळं बरीगंगा नदी ही आज एक मृत नदी मानली जाते, ज्या पाण्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण अतिशय कमी आहे अशा प्रकारची ही बरीगंगा नदी आज सर्वाधिक प्रदूषित नद्यामध्ये पाचव्या क्रमांकाच्या स्थानावर आहे. फिलिपाईन्समधून वाहणारी मरिलो नदी या नदीच्या काठावरही मोठ्या प्रमाणात कातडी व्यवसाय चालतो आणि कातडी धुण्यासाठी जे वापरलेलं पाणी असतं, कातड्यांना रंग देण्यासाठी जे पाणी वापरलं जातं, ते सगळं पाणी या नदीच्या पात्रामध्ये जसंच्या तसं कोणतीही प्रक्रिया न करता येऊन मिसळत असल्यामुळं हे पाणी प्रदूषित झालेलं आहे. त्याचबरोबर या नदीच्या काठावरती सोन्याच्या मोठ्या प्रमाणात खाणी आहेत आणि या खाणीतून सोनं काढत असताना, सोन्याचे अंश वेगळे करत असताना जी माती बाहेर पडते त्या मातीमध्ये जड धातू मोठ्या प्रमाणात असतात आणि हे जड धातू माणसासाठी जसे हानिकारक आहेत तसेच इतर जलचरांच्यासाठी हानिकारक असल्यामुळं ही नदी सुद्धा सर्वाधिक प्रदूषित नद्यांच्या मध्ये येऊन बसलेली आहे. सर्वाधिक लांबी असलेली जगातली सर्व सर्वात जास्त लांबीची नदी म्हणून ओळखली जाणारी आणि अमेरिकेतून वाहणारी मिसिसिपी नदी ही सातव्या क्रमांकाची प्रदूषित नदी मानली जाते. आज या नदीतलं पाणी तपकिरी रंगाचं झालेलं आहे. जलचरांचं अस्तित्व या नद्यातलं संपून गेलेलं आहे, कारण ह्या नदीच्या पाण्यामध्ये ऑक्सिजनचा अंशही राहत नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका जी आहे, खनिज तेलावरती प्रक्रिया करणारे उद्योग या नदीच्या काठावरती मोठ्या प्रमाणात बसलेले आहेत आणि त्यामुळं मिसिसिपी नदी सर्वाधिक प्रदूषित नदी झालेली आहे. फक्त तेल प्रक्रिया उद्योगच नव्हे तर कृषी क्षेत्रासाठी आवश्यक असणारे रासायनिक खतांचे कारखाने, मोठमोठे प्रकल्प या नदीच्या काठावरती आहेत. त्याचप्रमाणे इतर उद्योगधंदे आणि रसायन उद्योगामध्ये वापरलं जाणारं पाणी हे सुद्धा या नदीमध्ये जसंच्या तसं येत असल्यामुळं या नदीमध्ये मिसळणाऱ्या पाण्यामध्ये बेंझिन, पारा, आर्सेनिक असे विषारी घटक येऊन मिसळतात. त्यामुळं पाण्यातल्या ऑक्सिजनचं प्रमाण घटलेलं आहे आणि ही नदी सुद्धा जलसृष्टी आपल्यातली संपवत चाललेली आहे असं मानलं जातं. आठव्या क्रमांकावर प्रदूषित असणारी नदी जी आहे त्या नदीचं नाव आणि देशाचं नाव एकच आहे, ते म्हणजे जॉर्डन नदी. जॉर्डन नदी म्हणजे कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड झालंय असं मानलं जातं आणि हा प्रश्न जॉर्डन नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न हा निर्वासित लोकांच्यामुळे झालाय असं तिथल्या स्थानिक लोकांचं मत आहे. मात्र वस्तुस्थिती तशी दिसत नाही. जॉर्डन शहराचे मूळ नागरिक जे होते ते नागरिकही तितक्याच मोठ्या प्रमाणात या नदीला प्रदूषित करण्यामध्ये सहभागी आहेत असं मानलं पाहिजे, कारण नागरी वस्त्यातून बाहेर पडणारं सर्व पाणी या नदीच्या पात्रामध्ये येऊन मिसळतं. त्याचबरोबर कचरा जो आहे तो कचरा सुद्धा या नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात टाकला जातो आणि त्यामुळे जॉर्डन नदी ही जगातली आठवी सर्वाधिक प्रदूषित नदी बनलेली आहे. अर्जेंटिना या राष्ट्रातली मेटॅन्झा नदी ही नदी एकेकाळी अतिशय सुंदर आणि स्वच्छ नदी होती, मात्र आज दक्षिण अमेरिकेतील सर्वाधिक प्रदूषित नदी अशी या नदीची ओळख झालेली आहे. उद्योगांचं घाण पाणी, नागरी वस्त्यातलं घाण पाणी हे सर्व या नदीमध्ये येऊन मिसळत असल्यामुळं जड धातू आणि कातड्यांच्या घाण पाण्यामुळं विविध रंगांचं आणि जनावरांच्या मांसाचं पाणी या नदीत मिसळत असल्यामुळं तिथे सुद्धा या नदीमध्ये आज परिस्थितीला मासे किंवा इतर जलचर राहू शकत नाहीत अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण यावर्षी दिल्लीच्या निवडणुका अनुभवलेल्या आहेत आणि दिल्लीच्या निवडणुकांच्या मध्ये यमुना नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न चर्चेत आलेला होता. ही यमुना नदी जगातल्या सर्वाधिक प्रदूषित नद्यामध्ये दहाव्या क्रमांकावरती येऊन बसलेली आहे. वैशिष्ट्य असं की मानलं जातं नदी ज्या ठिकाणी उगम होते तिथून एक तृतीयांश भागामध्ये पाणी इतकं स्वच्छ असतं की ते पाणी जसंच्या तसं वापरता येतं. नंतरच्या एक तृतीयांश भागामध्ये प्रक्रिया करून पाणी वापरता येऊ शकतं आणि शेवटच्या एक तृतीयांश भागामध्ये पाणी प्रक्रिया करूनही वापरता येत नाही अशी परिस्थिती असते. मात्र यमुना नदीच्या बाबतीत तिच्या उगमाच्या ठिकाणी जे कारखाने निर्माण झालेले आहेत, आजूबाजूच्या परिसरात शेती करणारे शेतकरी त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात वापरत असलेली रासायनिक खतं, कीटकनाशकं, तणनाशकं जी आहेत त्या सगळ्यांच्यामुळे यमुना नदी प्रदूषित होते. हे कमी की काय म्हणून यमुना नदीच्या काठावरती असलेल्या अगदी दिल्लीसारख्या शहरापासून इतर छोट्या मोठ्या नागरी वस्त्यामधून बाहेर पडणारं जे पाणी आहे ते पुरेशी प्रक्रिया न करता त्या यमुना नदीमध्ये मिसळतं आणि त्यामुळे यमुना नदी ही सुद्धा प्रदूषित झालेली आहे, मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालेली आहे आणि ती आता दहाव्या नंबरवरती आहे. यमुना नदी किती प्रदूषित झालेली आहे तर पाण्याचा सर्वसाधारणपणे पीएच हा सात असला पाहिजे, मात्र यमुना नदीचा पीएच हा अकरा झालेला आहे. त्यामुळं या यमुना नदीच्या पात्रामध्ये किंवा पाण्यामध्ये पुढील काळात पुढच्या टप्प्यावरती जीवसृष्टी राहू शकत नाही आणि त्यामुळं यमुना नदीचं पाणी विष बनलंय असं मानलं जातं. जगातली अकराव्या क्रमांकावरती परत प्रदूषित असणारी नदी जी आहे ती चीनमधील आहे. मांगजे नदी असं या नदीचं नाव आहे आणि या नदीमध्ये केवळ नागरी वस्तीतून येणारं जे सांडपाणी आहे, वापरलेलं पाणी आहे, मलमूत्रयुक्त पाणी आहे, हे पाणी या नदीला प्रदूषित करतं आणि संपूर्ण जलचक्र, जलसृष्टी या प्रदूषणानं आणि प्रदूषित पाण्यानं उद्ध्वस्त करून टाकलेली आहे. या पाण्यामध्ये अगदी मधल्या टप्प्यापासून पुढे ऑक्सिजनचा अंशही मिळत नाही आणि त्यामुळे या नदीला सुद्धा मृत नदी मानलं जातं. जगभर प्रसिद्ध असलेली Egypt मधली नाईल नदी ही सर्वाधिक प्रदूषित नद्यामध्ये बाराव्या क्रमांकावर आहे. या नदीचं पाणी आज जर पिलं तर जुलाबापासून टायफॉइड पर्यंत अनेक प्रकारचे रोग तिथल्या लोकांना होतात. नागरी वस्तीतलं पाणी, कृषी आणि उद्योगांचं पाणी, तेल उद्योगाचं पाणी या नदीच्या पात्रात येऊन मिसळल्यामुळं आणि ते पाणी शेतीला वापरलं गेल्यामुळं Egypt मधला अनेक भागातील शेतीचा व्यवसाय जो होता तो व्यवसाय अगदी मोडकळीस आलेला आहे. त्या ठिकाणच्या जमिनी क्षारपड किंवा तेलाचा थर असलेल्या अशा मातीच्या बनलेल्या असल्यामुळं तिथं शेती करणंही आत्ता लोकांना अवघड झालेलं आहे. इतकी ही नदी प्रदूषित झालेली आहे. या सर्व घटकांच्या बरोबर अनेक पर्यटक, नदीच्या काठावरती फिरायला येणारे लोक नदीच्या पात्रामध्ये प्लॅस्टिकच्या बॉटल्स, प्लॅस्टिकच्या पिशव्या, कचरा टाकत असतात. अनेक छोट्या मोठ्या गावातील लोक आपला कचरा जो आहे तो नदीच्या पात्रामध्ये आणून टाकतात. हे अशा ज्या पद्धतीने प्रदूषण होतं ते प्रदूषण झालेलं पाणी शेवटी जाऊन मिळतं समुद्राला. त्यामुळे समुद्रातील पाण्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालेलं आहे. आणि समुद्रातील पाण्याचं प्रदूषण वाढल्यामुळं आज माशासारख्या घटकांच्या मध्ये किंवा सी फूड जे आपण खा खाल्लं जातं अनेक देशामध्ये, त्या सी फूडमध्ये सुद्धा मायक्रोप्लास्टिक्स आढळल्याचे दाखले संशोधकांनी दिलेले आहेत. हे पाणी इतकं प्रदूषित होतं की आता समुद्रकाठची परिस्थिती सुद्धा योग्य राहिलेली नाही. मीठ, सी फूड याच्यामधून हे प्रदूषक असलेले घटक, जड धातू हे आपल्या शरीरामध्ये पोहोचण्याचा आणि त्याच्यामधून विकार उद्भवण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सर्व प्रदूषित नद्यांचा विचार करत असताना एक आशेचा किरण आहे, तो म्हणजे इंग्लंडमधील थेम्स नदी. ज्यावेळेस जग प्रदूषणाचा विचारही जास्त प्रमाणात करत नव्हतं त्या काळामध्येच इंग्लंडमधील लोकांनी ओळखलं की थेम्स नदी जी काही वर्षापूर्वी अतिशय सुंदर नदी होती ती आत्ता प्रदूषित झालेली आहे, घाण झालेली आहे. इंग्लंड सरकारनं ही नदी सुधारण्यासाठी, नदीची परिस्थिती सुधारण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी, प्रदूषणापासून तिला मुक्ती देण्यासाठी अनेक घोषणा केल्या, मोठ्या प्रमाणात निधीची उपलब्धता करून दिली. मात्र अनेक वर्ष असे प्रयत्न करूनही ती नदी स्वच्छ होत नव्हती, प्रदूषण विरहित होत नव्हती. शेवटी एका त्या नदीच्या काठावरच्या शहरातील महापौरांनी किंवा प्रमुखाने, प्रथम नागरिकाने असं ठरवलं की आपणच जाऊन या नदीला स्वच्छ करायला सुरुवात केली. आता त्या शहराचा प्रथम नागरिक त्या नदीच्या पात्रात उतरून काहीतरी करतो म्हणल्यानंतर कुतूहलानं काही लोक त्याच्याजवळ गेले. तो काय करतो हे बघितलं आणि ते लोकही त्याला मदत करायला लागले. सुरुवातीला लोकांनी त्याला वेड्यातही काढलं, मात्र त्याला साथ देणाऱ्यांची संख्या वाढत गेली आणि संख्या वाढत गेल्यानंतर आजूबाजूच्या गावातील लोक विचार करायला लागले की अरे, तिथला परिसर एवढा स्वच्छ झालाय, आपल्या गावाचा का नको. त्या लोकांनी परत त्यांच्या त्यांच्या गावामध्ये प्रयत्न सुरू केले आणि या लोकांच्या उत्स्फूर्त सहभागातून थेम्स नदी ही स्वच्छ झाली. आज जगातल्या प्रदूषित नद्यांच्या बारा नद्यांची यादी आपण पाहत असताना जगातील सर्वाधिक सुंदर नदी, प्रदूषण मुक्त नदी म्हणून या थेम्स नदीचं नाव घ्यायला पाहिजे.
त्यामुळे मित्र हो, आज जागतिक जलदिनाच्या निमित्तानं एकच आवाहन करावं असं वाटतं की मी एकट्याने नदीच्या पात्रात कचरा टाकला नाही म्हणून काय होणार असा विचार न करता मी एकट्याने प्रयत्न केला माझी नदी प्रदूषित होणार नाही याची काळजी घेण्याचा, तर प्रत्येकजण ही काळजी घेईल आणि त्याच्यातून आपल्या नद्या सुद्धा पुन्हा पूर्ववत स्वच्छ होतील, प्रदूषणमुक्त होतील आणि आज मृत्यूदायिन्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नद्या ह्या पूर्वीप्रमाणेच जीवनदायिन्या बनतील. धन्यवाद.